विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदे गटात पक्षप्रवेश. आगामी विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून भिवंडीत विविध पक्षात खिंडार पडून पक्षप्रवेशाच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. याच अनुक्रमे शनिवारी शिंदे गटाचे ग्रामीणचे विद्यमान आमदार शांताराम मोरे यांच्या निवासस्थानी विविध घटक पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय. दरम्यान महायुतीकडून सुरू असलेल्या लोकोपयोगी कामांसाठी शिंदे गटाच्या अधिक बळकटीकरणासाठी प्रयत्न सुरू असून याचाच एक भाग म्हणून ही पक्षप्रवेशाची प्रक्रिया पार पडल्याची प्रतिक्रिया आमदार शांताराम मोरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. यावेळी खानिवली ग्रुप ग्रामपंचायत आमने आमनेपाडा सरपंच सुनील जाधव यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदे गटाला पाठिंबा देत असल्याचं सांगून शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय. या प्रसंगी इंद्रपाल तरे, शिवसेना उपतालुका प्रमुख संतोष जाधव, युवासेना ठाणे जिल्हा सचिव निशांत जाधव आदींसह शिंदे गटाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
अ, त्यांचं प्रवेश करण्याचं कारण एकच आहे की आपल्या अ, भागामध्ये जो विकास होतो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, तर त्यांना अ, पुढच्या विधानसभेला जो, म, अ, जी विधानसभा आहे त्या विधानसभेला मदत करावी किंवा ते पुन्हा मुख्यमंत्री व्हावे, तर या अ, अ, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या ज्या योजना महाराष्ट्रामध्ये लागू केल्या या दोन सव्वा दोन वर्षामध्ये, त्या सर्व जनतेला पटलेल्या आहेत आणि सर्व योजना ज्या आहेत त्या चालणाऱ्या आहेत. या अ, अ, याच्या माध्यमातून या सर्व लोकांनी अ, शिंदेसाहेब आणि अ, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा यांना पुढच्या अ, विधानसभेला मदत करण्यासाठी ही सर्व लोक आज आमच्या अ, शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत.